सुटला सेमी फायनल तीन लढत चालू तीन मध्ये सुंदर अशा पाच गाड्या होत आहेत.
दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर. सेमी तीन मध्ये पात्र झाले आहे बघा. अं, नाव काय?
कार्तिक विसापूरकरांचा कार्तिक.
विसापूरकरांचा कार्तिक आणि त्याच्या जोडीला
शेणवडीकरांचा ध्वनी.
शेनवडीकरांचा धोनी. तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न दहा तेहतीस चौऱ्याऐंशी.
सेमी तीन मध्ये पात्र झाले फायनल साठी धोनी उर्फ सोन्या शेनवडीकराचा. गाव मैदानातील दोन नंबरचे मानकरी आहेत अं, शेनवडीकराचा धोनी उर्फ सोन्या आणि त्याच्या जोडीला विसापूरकरांचा कार्तिक.
सोन्या. विसापूरकरांचा कार्तिक.
कशी गाडी पळाली आता?
एक नंबर, म्हणजे हीच करासारखी.
ड्रायव्हर कोण होतं?
अं, सोन्या ड्रायव्हर कनेरखेड.
आता आजचा आनंद कसा वाटतोय काय?
आनंद काय काय
सलग तिसरा मा-
तिसरा हा.
परवा दिवशी एक केलाय.
पाच दिवसात हा.
ह्याच्या अगोदर कुठल्या मैदानात पळाला होता?
अं, पळशीच्या
पळशीला एक नंबर केलाय. पळशीला एक एक नंबर केला.
पळशीला एक नंबर आणि त्याच्या अगोदर
पळशीत एक नंबर.
त्याच्या आधी दारपोडीला
वारकुडीला, दारपुडी,
दारपुडी, दारपुडी.
दोन नंबर केले.
तिथे किती केलाय?
नांदोशीला दोन केलं आणि दारपुडीला शेवट झालं, म्हणजे ड्रायव्हर आपल्या
दोन नंबर केले.
आणि आता हे तिसरा सलग
ह्याच्याकडे.
गेले दारपोडीला.
किती दिवसातला तिसरा गुलाल आहे?
हॅलो,
पाचव्या दिवसात तिसरा गोल आहे.
म्हणजे एक दिसाड बैल आपला पळतोय तर.
ए टाइम लागेल, टाइम लागेल, काय सांगू शकत नाही. तू ये घरी आपल्या ह्याच्यावर.
दुसऱ्या वस्त्रात अजून एक घरी आहे करते रॉनी म्हणून, त्याचाही गुलाल झाला तुमचं दोन झाले.
हो हो, ये त्या गाडीत ये.
तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
हा हा हा, चालतंय, ठेवा.
ठीक आहे, धन्यवाद.
कृपया आपण मंचाच्या जवळ उपस्थित राहायचं आहे. यात्रा कमिटीच्या वतीने आपल्या या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्याचबरोबर वाघजाई मित्रमंडळ गोविंदगाव, वाघजाई मित्रमंडळ गोविंदगाव यांच्या वतीने आपल्या दोन हजार.
आम्ही नाही येत. हे काय किती ओढतंय बघा की. सोन्या, सोन्या. दोन नंबरचे मानकरी आहेत आजच्या मैदानातील होळीच्या गावच्या, धोनी उर्फ सोन्या.